नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. दलित महासंघाच्यावतीने डॉ. अतुलबाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा. याबाबत अधिक माहिती अशी की दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी कराड येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांच्या समेत माजी आमदार आनंदराव पाटील नाना, संग्राम सकट, भरत साठे, विद्याचरण खिलारे, गणेश तुपे उपस्थित होते. कराड येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये प्राध्यापक मच्छिंद्र सकटे म्हणाले की दलित महासंघ ही प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी आणि फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ यांच्या विचाराने जाणारी संघटना आहे. गेल्या 33 वर्षापासून ही संघटना महाराष्ट्रात कार्यरत असून मातंग समाज आणि इतर दलित भटका विमुक्त समाज हा या संघटनेचा जनाधार आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने ज्या पद्धतीने मातंग समाज आणि एकूणच दलित समाजाच्या अनुषंगाने कार्य केले आहे ते इतके महत्त्वपूर्ण आणि लक्षणीय आहे की ज्यामुळे आम्ही दलित महासंघाचा महायुती आणि महायुती घटक पक्षातील सर्व उमेदवारांना आमचा पाठिंबा जाहीर करत आहे. दलित महासंघ महायुतीला पाठिंबा देत आहे त्याची कारणे तेवढीच महत्त्वाची आहेत. दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून जाहीर करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडन येथील घर खरेदी करून तिथे दीक्षाभूमी स्मारक उभारण्यात आले. मॉस्को, रशिया येथे अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते उभा करण्यात आला. अण्णाभाऊ साठे यांचे चिरागनगर, मुंबई येथे 305 कोटी रुपयांचे स्मारक उभे करण्याचा निर्णय घेण्यात आला. वाटेगाव येथील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 25 कोटी रुपये जाहीर करण्यात आले. पुणे येथे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे 120 कोटी रुपयांच्या स्मारकाचे भूमिपूजन आणि कामास प्रारंभ. Annabhau Sathe research and training institute Mumbai आर्टीची स्थापना. अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षण उपवर्गीकरणास गती देण्याच्या दृष्टीने निवृत्त न्यायाधीश बदर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समितीची स्थापना केली. जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम रद्द केल्यामुळे खऱ्या अर्थाने प्रथमच भारतीय संविधानाची अंमलबजावणी जम्मू काश्मीरमध्ये झाली. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार यांनी मातंग समाजाबरोबरच दलितांचे अनेक वर्षाचे अस्मितेचे प्रश्न सोडविल्यामुळे दलित महासंघाने महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये दलित महासंघाचे कार्यकर्ते सहभागी होतील आणि आपल्या विजयामध्ये आपला वाटा उचलतील अशी मला खात्री आहे.
2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या घटक पक्षामधला एक घटक पक्ष म्हणून दलित महासंघाचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार दलित महासंघाचे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आपापल्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या विजयासाठी प्रयत्न करत आहेत.
फक्त कराड दक्षिण असेल किंवा सातारा जिल्ह्यामध्ये माझं थोडंसं एंट्री उशिरानं झाली असली तरीसुद्धा भूमिका हीच आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा उमेदवार विजयी झाला पाहिजे. आणि त्याचं मुख्य कारण एवढंच आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या पासून ते देवेंद्र फडणवीसांच्या पर्यंत दिल्ली आणि राज्यातल्या सरकारांनी दलितांच्या अस्मितेचा सन्मान केलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून जाहीर केला. लंडनमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर शिक्षाभूमी स्मारक म्हणून खरेदी करून जाहीर करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा मॉस्कोमध्ये उभा केला. बाबासाहेबांचा पुतळा नरेंद्र मोदींनी जपानमध्ये उभा केला. एवढंच नाही तर मातंग समाजातल्या लोकांची जी बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली पाहिजे ही मागणी होती, ती मागणी या सरकारनं पूर्ण केलेली आहे. वाटेगावच्या स्मारकाला अण्णाभाऊंच्या 25 कोटी दिले, चिराग नगरच्या स्मारकाला 305 कोटी रुपये दिलेले आहेत. लहुजी वस्तादांचं पुण्यातल्या स्मारकाला 105 कोटी रुपये दिलेले आहेत. आणि अबकड वर्गीकरणाबद्दल हे सरकार सकारात्मक आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी मात्र वर्गीकरणाला विरोध केलेला असल्यामुळं आमच्या हक्कावरती काँग्रेस महाआघाडीचं सरकार हे गदा आणतंय. दलितांच्या अनेक रिझर्व्ह जागेवरती शरद पवारांच्या काँग्रेसनं आणि पटोलेच्या काँग्रेसनं बिगर आदिवासी अनुसूचित जातीचे लोक उभा केलेले आहेत. तर हे अतिक्रमण बरोबर नाही आणि म्हणून आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिलोय. दक्षिणेमध्ये अतुल बाबांच्या विजयासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार.